सिंहगड किल्ल्यावर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या पुढाकारातून स्वच्छता सिंहगड किल्ल्यावर आपला आपली जबाबदारी या उपक्रमा अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या पुढाकारातून आयोजित या मोहिमेत राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या शेकडो शिवभक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला गड किल्ल्यांचे संवर्धन ही आपली जबाबदारी आहे मी खासदार म्हणून नव्हे तर शिवरायांचा मावळा म्हणून या मोहिमेत सहभागी आहे असं खासदार लंके यांनी सांगितलं तर सकाळी नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे समाधी स्थळावर जिजाऊ वंदना आणि संवर्धन प्रतिज्ञेनंतर या मोहिमेला सुरुवात झाली त्यानंतर गडावरील एकवीस पथकांनी एकाच वेळी विविध ठिकाणांची स्वच्छता केली कल्याण दरवाजा पुणे दरवाजा पुरुष बाले किल्ला राजाराम महाराज समाधी परिसर तानाजी मालुसरे समाधी परिसर अशा प्रमुख ठिकाणी प्लास्टिक काच कागद काटेरी झुडपे वाळलेले गवत काढण्यात आले तर पायवाटा देखील खुल्या करण्यात आल्या या मोहिमेत माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप राष्ट्रवादी खडक वासला संघाचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक काकासाहेब चव्हाण पुणे जिल्हा परिषद माजी सदस्य अनिता इंगळे सुरेखा दमिष्टे इतिहास संशोधक डॉ नंदकिशोर मते पंचायत समिती माजी सदस्य दत्ता जोरकर पद्माकर लायगुडे अनिकेत चव्हाण वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली पाटील वन परिमंडळ अधिकारी समाधान पाटील वनरक्षक बळीराम वायकर सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब हिंगळे आपल्या मावळा संघटनेचे अध्यक्ष रामेश्वर निमसे यांच्यासह नगर सातारा सांगली आणि पुण्यातील शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यांपासून दर महिन्याच्या एका रविवारी विविध किल्ल्यांवर स्वच्छता आणि संवर्धन मोहीम राबविण्यात येत आहे शिवनेरी रायरेश्वर भुदरगड धर्मवीरगड तिकोना येथे देखील यापूर्वी अशीच स्वच्छता मोहीम पार पडली आहे तर गड म्हणजे दगडांचा ढिगारा नाही तर स्वराज्याचा आत्मा आहे भविष्यातील पिढ्यांना इतिहास सुस्थितीत पोहोचावा यासाठी आम्ही या मोहिमेचा संकल्प केलाय असं खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज आणि नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची साक्ष देणाऱ्या सिंहगडावर पार पडलेली ही मोहीम गड संवर्धनाच्या दृष्टीनं महत्वपूर्ण आहे शेकडो शिवभक्तांच्या सहभागामुळे आपला गड आपली जबाबदारी हा संदेश अधिक प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचलाय तर या स्वच्छता मोहिमेत खासदार निलेश लंके यांनी स्वतः झाडू घेऊन परिसराची स्वच्छता केली किल्ल्यांवरील प्रमुख परिसरात सौर दिवे कचरा कुंड्या लोखंडी बाकडे आणि दिशादर्शक फलक उभारण्यात आले पर्यटकांनी गडावर स्वच्छता राखावी कचरा फेकू नये असं आवाहन देखील या पाट्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे रोज खासदार म्हणून फिरण्यात आणि छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून फिरण्यात जो आनंद आहे तो कशातच आनंद नाही आम्ही ज्यावेळेस गडावर पहिली पायरी गडाची चढतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो आणि मावळा म्हणून त्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा प्रेरणा त्या ठिकाणी मिळते आणि आम्ही या भागातली स्वच्छता असू किंवा थोड्याफार प्रमाणात संवर्धन करण्याचं काम करत असतो महिला सुरक्षेचा प्रश्न मोठा दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे सुशासन आहे कडक मुख्यमंत्री आहेत किंवा केंद्रात मंत्री आहेत पण तरी अशा घटना घडतात आज छत्रपती शिवरायांच्या शासनाची गरज आहे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महिलांवर अत्याचार करणाऱ्याला कठोरात कठोर कर्थोर म्हणण्यापेक्षा त्याचे हातकलम केलेला इतिहास आपण पाहिलेला आहे आज त्या शा प्रशासनाची गरज आहे म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये जे प्रशासन होतं त्या प्रशासनाची आज गरज आहे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला साक्ष ठेवून असं प्रशासनाने काम केलं पाहिजे तुम्ही या मोहिमांमधनं कुठेतरी एक वेगळा संदेश द्यायचा प्रयत्न आहेत का सगळ्यांना एकत्र आणताय तुम्ही कुठेतरी शिवाजी महाराजांची आठवण जागरूक करून सगळ्यात महत्वाचं आपला देश जगाच्या पाठीवर पथावर जायचा असेल तर छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे राहिले पाहिजे आज तुम्ही पाहिलं असं राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये किंवा व्यक्तिगत शुभ कार्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं पण त्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा विसर विचारा आपल्याला विचारा पडलेला पाहत आपण पाहत आहोत जर तो छत्रपती शिवरायांचा विचार अखंडितपणे ठेवायचा असेल तर हे गड किल्ले आबाधित राहिले पाहिजे हे गड किल्ले सुसज्ज अवस्थेमध्ये राहिले पाहिजे हे गड किल्ले आपल्या सर्वांसाठी प्रेरणा स्रोत ऊर्जास्त्रोते आणि इतिहासाला साक्ष ठेवणारे हे गड गडकोट किल्ले आहेत त्यामुळे हे गड किल्ले आबाधित जर राहिले तर चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या मनामनातपर्यंत राहतील सरकारला विसर या सगळ्या आज या छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाचा सरकारला विसर पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे हे सरकार छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतं राज्य सरकार असू किंवा केंद्र सरकार असू पण या गडकिल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे त्या गडकिल्ल्यांकड त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे तर शेवट ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपणसुद्धा कुठंतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे म्हणून आम्ही महिन्याच्या प्रत्येक एका रविवारी एका गडावर जायचं स्वच्छता करायची त्या ठिकाणी वृक्षारोपण करायचं हे सगळे कामं आम्ही दिवसभर करत असतो कारण आपण कृती केलं पाहिजे आपण एक पाऊल पुढं टाकल्यानंतर अनेक शिव मावळेसुद्धा यामध्ये मोहिमेमध्ये सह सहभागी होतात हे सगळ्यात महत्त्वाचं असतं पण राज्य सरकारने केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे आणि हे गडकिल्ल्यांची अवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे मी मागची मोहीम ज्यावेळेस भुदरगडला मोहीम राबवली मला माझ्या मनाला आजही त्या वेदना जाणवतात हो त्या ठिकाणी जगदंबा मातेचं मंदिर आहे त्या मंदिराची दुरावस्था आहे त्या मंदिरावर छतच राहिलेलं नाही वर छत जे असतं ते छेद राहिलेलं नाही त्यामुळं ती माझी जगदंबा मातेची मूर्ती आज उन्हाचं पावसाचं त्या ठिकाणी उघड्यावर आहे मी त्या, त्या संबंधित विभागाला पुरातत्व विभाग असू वनीकरण विभाग असू किंवा फॉरेस्ट विभागाला पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे लवकरात लवकर त्या मंदिराची दुरावस्था करा आणि त्या मंदिरा प्रथमदर्शी आहे त्या मंदिरावर कमीत कमी, -कमी शेड तरी भक्कमपणे मारलं पाहिजे अन्यथा जर तुमच्याकडून कारवाई होणार नसेल तर हे सगळे कायदे मोडून मी त्या गडावर जाऊन मी स्वतः त्या ठिकाणी त्या मंदिरावर वर एक चांगल्या पद्धतीचं शेड मारण्याचं काम करणार आहे जर माझी महाराष्ट्रामध्ये मा अखंड हिंदुस्तान म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या हिंदुस्थानकडं पाहतो आपण त्या हिंदुस्थानामध्ये दे जर देवदेवतांच्या बाबत जर अशा पद्धतीने होत असेल तर आपण कुठंतरी कमी पडतो ही सुद्धा भावना त्यामध्ये निर्माण होती त्यामुळं आपणसुद्धा हे सगळे नियम मोडून या गोष्टी केल्या पाहिजे तरच हे सरकार हे सर्व विभाग जागे होतील ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर